ते जरा मागे ये ना, मागे सारखं थोडं. चला चला चला.
स्वागत करते. खरं तर नक्षत्र महोत्सव राणीसाहेबांच्या माध्यमातून दोन हजार सहा सालापासून चालू झालेला आहे. आपल्याला माहिती आहे, विविध कार्यक्रमातून आम्ही हे नक्षत्र महोत्सव महिलांपर्यंत पोचतो, व्यासपीठ देतो. बचत गट असू दे किंवा स्पोर्ट्स असू दे किंवा एखाद्या अपंग व्यक्तींना सुद्धा आपण सहकार्यानं नक्षत्र महोत्सव किंवा नक्षत्राच्या माध्यमातून आपण सहकार्य करत असतो. आज इतके वर्ष आम्ही नक्षत्र महोत्सव चालू करतोय, तर स्टॉलची वाढ वाढती मागणी पाहता आम्हाला खरोखर ग्राउंड कमी पडतंय का, तर पार्किंगची व्यवस्था आणि ग्राउंड ह्याचा सगळ्याचा विचार करता आम्हाला हे ग्राउंड खूप कमी पडतं आहे. तरीही आम्ही नक्षत्र महोत्सवामध्ये अडीचशे स्टॉल आपले असतात, खूप काही वेटिंगला असतात, खूप लोकांना आम्ही देऊ शकत नाही, त्यांची नाराजी आमच्यावर असते, त्याला पर्याय नाही. पण आम्ही प्रत्येकाला वेगवेगळ्या माध्यमातून स्टॉल देण्याचा सातत्यानं प्रयत्न केला आहे. मध्ये आपली बघता चांगल्या सुविधा, चांगल्या प्र प्रकारचं लोकांचं मार्गदर्शन घेतो, त्याचबरोबर स्टॉलधारकांनाही सगळ्या चांगल्या सुविधा देतो, आलेल्या नागरिकांनाही चांगल्या व्यवस्था असणं गरजेचं असतं. ह्या सगळ्याचा विचार श्रीमंत छत्रपती दमयंतीराजे यांच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे. त्यामुळं आज नक्ष
समोर बसलेले आणि नवीन झालेले मेहरबान सर्वांना आणि माझे माता बहिणींनो, भाई, बच्चे, सबको बहुत बहुत नमस्कार और नवीन वर्ष की बहुत बहुत शुभकामनाएं। नक्षत्र के बारे में जब भी मैं ये टाइम आता है तो मुझे एक याद आती है कि हमने शुरुआत कैसे करी थी। तो जैसे आजकल हल्दी कुमकुम का कार्यक्रम चल रहा है ना, सब जगह हल्दी कुमकुम हल्दी कुमकुम, वैसे हम सब महिला भी ऐसे ही हल्दी कुमकुम करते करते मिली थी। और उससे अगर आपको मालूम होगा, तुम्हाला माहित आहे का अं, हे हल्दी कुमकुमचं कार्यक्रम कसं सुरू झालं? नाही? ते अं, झांसी की राणी का तो मालूम होगा, माहित आहे झाशीची राणी? तर तेव्हा ब्रिटिश लोकांनी त्यांना थांबवायला, मतलब उनको रुकाया और उनके जो बेटे हैं उनको गादी पे नहीं बैठने दिया। उन्होंने उनका जो राज्य है वो निकालने की कोशिश करी। तब उस टाइम उन्होंने सोचा कि मैं अपनी महिलाओं की फौज शुरू करती हूँ। तो वो महिलाओं की फौज शुरू करने के लिए धीरे धीरे वो हल्दी कुमकुम का कार्यक्रम, दिखने को हल्दी कुमकुम का कार्यक्रम था, लेकिन वो रिक्रूटमेंट चल रहा था अपनी फौज के लिए। तो वैसे ही अपनी भी यहाँ पे देखो फौज शुरू हुई और कहाँ से कहाँ हम सोचते सोचते पहुँचे। एक अच्छी सोच, एक अच्छा संकल्प लेके अपन जो भी करेंगे तो उसके लिए ज़्यादा मेहनत इतनी नहीं करनी पड़ती है जितना अपनी सोच और संकल्प एकदम साफ मन से करना चाहिए। और वो संकल्प और साफ मन ये था कि लोगों के लिए कुछ अच्छा करना है, महिलाओं के लिए कुछ अच्छा करना है। और उस अच्छा काम करते करते हम यहाँ पे नक्षत्र धीरे धीरे तीस चालीस स्टॉल का जो एक था, अभी कितने स्टॉल हैं? हाँ, दोनशे तीस पैंतीस, और वो बोल रहे हैं कि जगह कम पड़ रही है। तो ये सोच से हम जैसे बढ़ने लगे। और हमें क्यों वो बढ़ावा मिला? इसलिए कि हर साल हमें पता चलता था कि कोई ना कोई आके, जैसे सुजाता भी अभी बता रही थी कि यहाँ पे नक्षत्र में शुरू किया तो गुड लक जैसा होता है। तो यहाँ पे जैसे एक आदमी था जिसका शहद का था, तो अभी पूरे महाराष्ट्र में यहाँ से शुरुआत हुई थी एक स्टॉल से, अभी पूरे महाराष्ट्र में उसकी दुकानें हैं और सप्लाई है। वैसे अनेक अनेक एग्जाम्पल्स है जो यहाँ से शुरू हुए। हमारी हूँ और नक्षत्र की ये जो फौज है, उन्होंने, मैंने बोला कि ज़्यादा मेहनत नहीं करनी चाहिए या करनी पड़ती है, पर मैंने ज़्यादा मेहनत नहीं करी है, इन सब ने सबसे ज़्यादा मेहनत की है, तो इनके लिए ज़ोरदार तालियां।
हर साल करते आए हैं और बहुत अच्छे से सब ऑर्गेनाइज करते हैं. तो मैं बहुत बहुत आभारी हूँ कि नक्षत्र का नाम आप सब ने ही रोशन किया है, आप सबके वजह से रोशन हुआ है. और यही बोल के मैं रुकती हूँ. आप सबको बहुत बहुत शुभकामनाएं. नमस्कार.
दमयंतीराजे भोसले राणीसाहेब, त्याचबरोबर नक्षत्र महोत्सवासाठी अहोरात्र झटणाऱ्या ज्या काही नगरसेविका किंवा वहिनीसाहेबांच्या भाषेमध्ये झटणारी फौज, मंचावर उपस्थित असणारे मान्यवर, मंचासमोर उपस्थित असलेले मान्यवर, या ठिकाणचे स्टॉलधारक आणि उपस्थित माझ्या बंधू आणि भगिनींनो, खरं तर नवरात्र नक्षत्र महोत्सव नक्षत्र महोत्सव म्हटलं की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जशी नवीन वर्षाची चाहूल लागते तशी सर्व सातारकरांच्या मध्ये कुजबूज निर्माण होती की अरेच्या चर्चा होतात की त्याच्यामध्ये आबालवृद्ध असतील, गृहिणी असतील, उद्योजक महिला असतील किंवा अगदी बालबच्चे चमू असतील, तर यांच्यामध्ये चर्चा निर्माण होती, चर्चा चालतात की अरे ते नक्षत्र प्रदर्शन कधी येणार आहे. म्हणजे नक्षत्राची जर आपण प्रसिद्धी बघितली किंवा नक्षत्राची उंची बघितली तर आपलं नक्षत्र प्रदर्शन किंवा नक्षत्र महोत्सव हे सातारकरांच्या घराघरामध्ये पोहोचलेलं आहे. मी ग्रामीण भागामध्ये काम करते, मला सांगायला खूप अभिमान वाटेल की नक्षत्र प्रदर्शन बघण्यासाठी आमच्या ग्रामीण भागातल्या महिला स्वतःचं छोटं छोटं कॉन्ट्रीब्युशन काढून त्या छोट्या छोट्या गाड्या तयार करतात आणि त्या गाड्या घेऊन इथं बघायला येतात की नक्की नक्षत्र प्रदर्शन सगळीकडे चर्चा चालती, नक्की प्रदर्शन काय आहे. आणि इथं आल्यानंतर नक्षत्र प्रदर्शनामध्ये त्या आमच्या ग्रामीण महिलांना जी ऊर्जा मिळती, जी एनर्जी मिळती, प्रेरणा मिळती आणि त्या प्रेरणेतून नक्षत्र प्रदर्शनाच्या माध्यमातून अनेक महिला उद्योजक घडलेल्या आहेत आणि त्याची मी स्वतः साक्षीदार आहे. कारण नक्षत्राचा आणि माझा संबंध तसा खूप जुना आहे की अगदी सुरुवातीच्या काळापासून की आमच्या शेजारी स्नेहल राजे शिर्केताई राहायच्या आणि ते हळदी कुंकाचा कार्यक्रम राणीसाहेबांनी जे सांगितलं की हळदी कुंकापासून सुरुवात झालेले नक्षत्र प्रदर्शन आज त्यांनी एक अशी वेगळी उंची गाठलेली आहे आणि त्याचे आपण सगळेजण साक्षीदार आहोत, बरोबर आहे. त्यामुळं खूप काही अशा ग्रामीण भागातल्या महिला इथं उद्योजक झालेल्या आहेत. मी स्वतः त्याची साक्षीदार अशा अर्थाने आहे की दोन हजार सहा पासून आज दोन हजार सव्वीस आहे, म्हणजे गेले दोन दशकं आपण नक्षत्राला ओळखतोय. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की छोटासा कार्यक्रम जरी अरेंज करायचा असेल तरी त्याच्यासाठी किती तजबीज करायला लागती, खूप काही गोंधळ होतो आणि खूप मॅनेजमेंट करायला लागते. त्यामुळे दोन दशकं सातत्याने अविरतपणे नक्षत्र प्रदर्शन या ठिकाणी भरवलं जातं.